ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वत्र पावसाने दमदार हजेरी लावली असून कल्याण खाडीत जलपर्णीने अतिक्रमण केलंय. त्यामुळे खाडीपात्रात जलपर्णीचं जंगल फुललं असल्याचा नजारा दृष्टी येईल तिकडे बघायला मिळतोय. जलपर्णीवर उपाययोजना करून खाडीपात्र स्वच्छता करण्याची मागणी कल्याणकरांमधून जोर धरू लागली आहे. मात्र या खाडीपात्रातील जलपर्णीवर प्रदूषण मंडळ उदासीन असल्यामुळे कल्याण खाडीचा श्वास कोंडला असल्याचं चर्चांना पालिका वर्तुळात उधाण आलंय. कल्याण खाडीपात्रात सोडण्यात येणाऱ्या रासायनिक केमिकल आणि सांडपाण्यामुळे खाडीतील पाणी प्रदूषित झालंय. परिणामी खाडीतून केली जाणारी व्यावसायिक मासेमारी गेल्या काही वर्षांपासून बंद पडली आहे. त्यामुळे खाडी शेजारी राहणाऱ्या शेकडो ग्रामस्थांवर उपासमारीचं संकट ओढावलंय. खाडीपात्रातील प्रदूषणावर आळा घालण्यासाठी स्थानिकांमधून शासन दरबारी साकडं घालण्यात आलंय. यासाठी अनेक आंदोलनं झाली. खाडीपात्रात उपोषण करण्यात आली आहेत. मात्र या सर्व प्रकाराकडे प्रदूषण मंडळाची बघ्याची भूमिका असल्यामुळे खाडीपात्र प्रदूषित करणाऱ्या माफियांचं चांगभलं झालंय आणि अखेर खाडीतील पाण्याने दूषित केमिकलचं स्वरूप घेतलंय. जलपर्णीमुळे खाडीचा प्रवाह खुंटला जातोय. हवेतील ऑक्सिजन पाण्यात मिसळण्याची प्रक्रिया मंदावते. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव निर्माण होऊन नागरिक साथीच्या आजाराला बळी पडू लागलाय. त्यामुळे स्वाभाविकच शहराचं आरोग्य धोक्यात यायला सुरुवात होते. सध्या या जलपर्णीला फुलांचा बहर आल्यानं खाडीपात्रात हिरवागार गालिचा पसरलेला पाहायला मिळतोय असा भास होत असतानाच त्यात धार्मिक विधी करण्यासाठी नदीपात्रात नारळ, मांगल्य, जुने कपडे आणि इतर वस्तू अर्पण करतायत. त्यामुळे नदीचं पावित्र्य हरपून गेलंय. याकडे प्रदूषण मंडळाची कायमस्वरूपी कार्यवाही होणं गरजेचं आहे. नदीचे पात्र जलपर्णीमुळे पूर्ण झाकून गेलंय. त्यामुळे खाडीपात्रात हिरवीगार बगीचे उभारल्याचा आनंद कल्याणकर घेत आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.